मित्रांनो, आज आपण आलेलो आहे आणि लाईव्ह असताना आपण आले बाजार भाव जाणून घेणार आहे. भरपूर दिवसानंतर आपण लाईव्ह आलेलो आहे. चला मित्रांनो, कोण लाईव्हला आहे कमेंट करून नक्की सांगा, एखादा स्टार पाठवा. आणि कोणाकोणाला आपले आले बाजार भाव आणि आले संबंधित आपलं मार्गदर्शन कोणाकोणाला आवडतं कमेंट करून नक्की सांगा. हा बघा मित्रांनो, आपला 1 नंबरचा आले प्लॉट या बघा, नंबर 1. म्हणजे आपले असे दोन प्लॉट आहे, पण आपण पहिले हा लावलेला आहे, त्याच्यामुळे आपण 1 नंबर 2 नंबर असं म्हणतो. तर पाहू शकता मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहे आले बाजार भावाविषयी, ते पण लाईव्ह असताना. तर इथं मित्रांनो मोबाईल ठेवलेला आहे आपण बघा. शेअर सबस्क्राईब नक्की करा. जमलं दादा एक नंबर, धन्यवाद भाऊ, धन्यवाद. मित्रांनो, लाईव्ह असताना मी डायरेक्ट लाईव्ह आपल्या अद्रकीच्या शेतामध्ये पहिले तुम्हाला दावलं. कोण कोण आहे लाईव्हला कमेंट करून सांगा, किती जण आहे, लाईक करा, कारण जेणेकरून आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचला पाहिजे आणि शेतकऱ्याचा फायदा झाला पाहिजे. कमेंट करून सांगा कुठकुन म्हणजे किती लोक कुठपर्यंत माझा लाईव्ह गेलेलं आहे कमेंट करून सांगा. जानेवारी फेब्रुवारीमध्ये काय भाव राहतील, भाव काय राहतील जानेवारी फेब्रुवारी, अंदाज सांगतो, कन्फर्म नाही सांगत, पण जानेवारी फेब्रुवारीमध्ये कमीत कमी 3000 रुपये प्लस तरी भाव राहू शकतो अंदाजे. ती जाता जाता लाईव्हला जाता जाता आपण आजचं कुज थांबते का, 100% थांबते, करावी लागेल. आणि अतिप्रमाणात जर सड वाढत असेल तर पूर्ण प्लॉटला मेटलायजिक 35ची ड्रेचिंग पूर्ण प्लॉटला करावी, हे माझं सजेशन करतोय मी. मित्रांनो, जर पूर्ण प्लॉट तुमचा आता वाटतंय बा तुम्हाला थांबणार नाही, तर पूर्ण प्लॉटला बुरशीनाशक सोडा मेटलायजिक 35. आणि जर सातारा पण धन्यवाद भाऊ, धन्यवाद बदनापूर. मित्रांनो, आज सौदे झाले ते पण सांगा कमेंट करून.
आज दोनच लाईक केलेलं आहे. आज आपण पुन्हा एकदा चर्चा करणार आहे. फक्त 26 जण आपले लाईव्ह बघताय. ही गोष्ट आहे, माझ्या लाईव्हला आले तुम्ही, मनापासून धन्यवाद. आणि असा आज वार आहे मंगळवार. मंगळवारचा आले बाजार भाव हा 45 रुपयापासून जुना माल ते 48-50 रुपयापर्यंत क्वचित सौदे झालेले आहे. पण 45चे सौदे भरपूर झालेले आहे. व्यापारी 45 मागतोय जुना माल आणि नवीन माल 25 रुपये मागतोय. पण शेतकऱ्याला आता मोठी आशा लागलेली आहे. कारण सांगतो तुम्हाला आता, कारण मार्च एप्रिल काय भाव राहील? मार्च एप्रिलमध्ये जास्त आशा नाही करावी शेतकऱ्याने. मार्च एप्रिलमध्ये निदान 4,500 रुपये किंवा 5,000 रुपये प्लस तरी असला तरी शेतकऱ्याला समाधान राहील, असा माझा अंदाज आहे, असं वाटतं मला. पण अंदाज आहे शेवटी, कन्फर्म नाही सांगू शकत कोणीच आले बाजार भावाचं, पण असं मला वाटतं. जसं मागच्या वर्षी आमची चर्चा झाली होती, सांगली साताऱ्याचे जे शेतकरी आहे त्यांच्याबरोबर चर्चा झाली होती. मागच्या वर्षीची गोष्ट सांगतो की 4,000 रुपये, 3,000 ते 4,000च्या दरम्यान बेणं राहील अशी चर्चा झाली होती मागच्या वर्षी. तर 3,500 रुपयापर्यंत बेणं विकलं होतं मागच्या वर्षी. कुठं 3,000 पण होतं, कुठं 2,600 2,700 पण होतं, कुठं ती 3.5 31-32 पण होतं. मी माझं स्वतः बेणं 3,400 रुपयाने विकलं होतं. तर त्यानुसार ह्या वर्षी पण सांगली साताऱ्याचे जे शेतकरी त्यांच्या म्हणण्यानुसार 4,500 ते 5,000 किंवा 4,000 प्लस असं बेणं राहू शकतं, बेण्याचे भाव, असं सांगली साताऱ्यांचं मार्च एप्रिलमध्ये, हां, मार्च एप्रिलचा सांगतोय. तर मित्रांनो, आज मंगळवार, पुन्हा एकदा बाजारभाव सांगतो. 45 रुपयापासून तर 47-48 रुपयापर्यंत व्यापारी मागतोय. काही काही सौदे झाले पण आहे. आणि नवीन जो माल आहे, नवीन माल समजा 25 रुपयापर्यंत आहे, 25चे सौदे झालेले, 26-27 पण आहे. आणि विशेष म्हणजे ह्या वर्षीचा जो लावण आहे ती पण आता काढणीला चालू झालेली आहे मित्रांनो. 21 रुपयापासून तर 25, 26, 27 रुपयापर्यंत नवीन प्लॉट जे डॅमेज झालेले प्लॉट आहे ते काढणीला चालू झालेले आहे मित्रांनो. म्हणजे सर्वीकडेच काढणं चालू झालेले आहे जे चालू आहे मित्रांनो. नवीन प्लॉटचे काय भाव आहे ते पण कमेंट करून सांगा मित्रांनो तुम्ही, तुमच्याकडे जे ह्या वर्षीची लावण आहे ती. तर मित्रांनो, आपला लाईव्ह कसा वाटला तुम्हाला आणि रोजच लाईव्हला येत जाऊ का ते पण कमेंट करून सांगा मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला शेअर सबस्क्राईब नक्की करा.